ABK news 24, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात तपोवन गावामध्ये पहिल्यांदा नागरिकांनी गावात मतदान करण्याचा आनंद व्यक्त केला. गावात मतदान केंद्र क्रमांक 189 स्थापन झाले. हा निर्णय गावातील मतदारांसाठी महत्त्वपूर्ण ठरला असून लोकशाही बळकट करण्यासाठीचा हा एक मोठा टप्पा मानला जातो. अधिकाऱ्यांच्या कार्याचं कौतुक. या यशस्वी उपक्रमासाठी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राम लंके तसेच कारंजा मानोरा विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कैलास देवरे यांच्या प्रयत्नानं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांच्या पुढाकारानं गावकऱ्यांना मतदानाची सोय त्यांच्या गावातच उपलब्ध झाली आहे. लोकशाहीचा विजय. स्वतंत्र मतदान केंद्रामुळे गावातील प्रत्येक मतदाराला आता सहजपणे मतदानाचा हक्क बजावत नाही. विशेषतः महिला, वृद्ध आणि दिव्यांग मतदारांसाठी ही सुविधा खूपच उपयुक्त ठरणार आहे. तपोवन गावचा हा आदर्श उपक्रम इतर ग्रामीण भागासाठीही प्रेरणादायी ठरेल आणि ग्रामीण लोकशाही प्रक्रियेला अधिक बळकटी देईल हे निश्चित. वाशिम जिल्हा महिला प्रतिनिधी वैशालीताई चौरे, कारंजा. आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.